आज वैष्णवीताईचा वाढदिवस आहे. ती हसणारी होती, स्वप्न पाहणारी होती आणि ती माणसं समजून घेणारी होती. आज 2 महिने झाले ती गेली. कुठे गेली? या जगातूनच. कोणाच्या तरी कठोर वागणुकीने, नात्यांमधल्या विषारी अपेक्षांनी आणि समाजाच्या गप्प बसण्याने तिला एक शेवटचा निर्णय घ्यायला लावला, आत्महत्या. पण खरंच वैष्णवीने चूक केली का? का आपण सगळे चुकलो? समाजात जेव्हा एखादी मुलगी गप्प होते ना, तेव्हा लोक म्हणतात डिप्रेशन असेल, दुर्लक्ष करा. जेव्हा तिच्या डोळ्यात अश्रू दिसतात, लोक म्हणतात ड्रामा करते. जेव्हा ती नात्यामध्ये फसतात, लोक म्हणतात तिची चूक असेल. पण जेव्हा ती जाताना शेवटचं काहीच न बोलता गेली, तेव्हा मात्र लोक म्हणाले काय झालं? आज आपण तिच्या वाढदिवसाच्या दिवशी काय देणार आहोत? केक नाही, गिफ्ट नाही, पण एक आवाज, एक लढा, एक न्याय. तिच्या जाण्याला पर्सनल मॅटर समजून दुर्लक्ष करू नका, कारण तिच्या आत्महत्येला वीकनेस समजून झाकू नका. ती गेली कारण तिला समजून घ्यायला कोणीच नव्हतं आणि ती न्यायाच्या प्रतीक्षेत आहे आपल्या आवाजात. आज तिच्या नावाने प्रत्येक घरातून, कॉलनीतून, इंस्टाग्रामवरून, यूट्यूबवरून, रस्त्यावरून एकच आवाज निघायला हवा. वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. कारण ही वैष्णवीचीच गोष्ट नाही, ही कुठल्याही मुलीने सहन करू नये अशी गोष्ट आहे. कोणतीही बहीण, मैत्रीण, आई, पत्नी, मुलगी एका चुकीच्या मानसिकतेमुळे आयुष्य संपवू नये. वैष्णवीताई, आज तू असतीस तर तुझ्यासाठी आपली वेगळी टोळी गोळा झाली असती. तुला हार दिला असता, गाणं गायला सांगितलं असतं, तुला मिठी मारली असती. पण आता फक्त तुझी आठवण आहे आणि तिच्याबरोबर एक अस्वस्थ शांतता. आज तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही तुम्हाला न्यायाचं गिफ्ट देऊ इच्छितो, आवाज उठवून, प्रश्न विचारून आणि संवेदनशील समाजाला आरसा दाखवून. हा फक्त व्हिडिओ नाही, हे तिचे हक्क आहे. जर तुमच्या आवाजातही न्यायासाठी ठिणगी आहे तर शेअर करा, कमेंट करा आणि एकदाच म्हणा, वैष्णवीताई, तुला न्याय हा मिळणारच.